नमस्कार, मी माधवी खेर्डेकर. माझे शिक्षण एम ए भूगोल आहे. मी गुरूंचे दोन श्लोक सादर करणार आहे. श्लोक क्रमांक एक. अज्ञानमूलहरणं जन्मकर्मनिवारकं ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं गुरुपादोदकं पिबेत. भावार्थ, अज्ञानाच्या मुळाचे हरण करणारे, अनेक जन्मांच्या कर्माचे निवारण करणारे, ज्ञान आणि वैराग्याला सिद्ध करणारे गुरुचरणामृत प्राशन केले पाहिजे. जसे बालपणी आपल्याला बाराखडीचा तक्ता शिकवला जातो, त्यात अ हे अक्षर पहिले असते, त्यावेळेस आपण अज्ञानी असतो आणि ज्ञ हे शेवटचे अक्षर असते. ज्ञ म्हणजे ज्ञान आणि हे ज्ञान आपल्याला आपले आई, वडील, गुरु, शिक्षक यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतरच आपले जीवन सफल होते. आणि हे सर्व मिळवण्यासाठी गुरूंच्या पादुकांचे दर्शन हे अमृतमय होय आणि ते अमृतासमान आहे, म्हणून गुरुचरणामृत प्राशन केले पाहिजे. श्लोक क्रमांक दोन. धन्या माता पिता धन्यो गोत्रं धन्यं कुलोद्भवः धन्या च वसुधा देवी यत्र स्यात् गुरुभक्तता. भावार्थ, ज्याच्यात गुरुभक्ती आहे त्याची माता धन्य आहे, त्याचे पिता धन्य आहे, त्याचे गोत्र धन्य आहे, त्याच्या वंशात जन्म घेणारे धन्य आहेत आणि संपूर्ण धरणी माता धन्य आहे. अशी भक्ती केल्यानंतर व ज्ञान प्राप्त झाल्यानंतर कर्माचे अनुष्ठान व अधिष्ठान हे सर्व माता पिता गुरु यशप्राप्ती करण्याकरिता धरणी मातेला अनुसरून सर्व विद्यांचे ज्ञान प्राप्त करता येते. म्हणजेच पंचमहाभूतांचे सर्वांगीण ज्ञान प्राप्त होते आणि हे त्यांचे ऋण फेडण्याकरिता त्यांची सेवा, गुरुभक्ती हेच खरे जीवनाचे अंकगणित आहे व तो व तोच खरा गुरुभक्त होय. धन्यवाद.